कार्यकर्ता भाजपाची संपत्ती असून कार्यकर्त्याची भेट घेतल्यामुळे आपल्याला ऊर्जा प्राप्त होऊन आपण पक्ष विस्तारासोबत देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे पाईक म्हणून कार्यरत असून या देशातील बूथ प्रमुख राष्ट्रीय पक्षाचा कार्यकर्ता होऊ शकतो, हे केवळ भारतीय जनता पक्ष करू शकते, असे प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी केले. अकोला, वाशिम, बुलढाणा, अमरावती, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा लोकसभा मतदारसंघातील भाजपा संचालन समिती व पदाधिकाऱ्यांच्या संघटनात्मक व लोकसभा पूर्वतयारीसारख्या बैठकीत ते बोलत होते. स्थानिक बाळापूर रोड येथे हॉटेल ग्रँड जलसा इथे आज त्यांचे आगमन झाल्याप्रसंगी ते बोलत होते. मंचावर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे, जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, संघटक मंत्री उपेंद्र कोठेकर विराजमान झाले.
शक्तिवंदन योजनेच्या माध्यमातून ज्या बचत गटांच्या महिला आहेत, या बचत गटांच्या महिलांना अधिक सक्षम करण्यासाठी मोदी साहेबांनी कानमंत्र दिला. या बचत गटांच्या महिलांना जी मदत सरकारकडनं होत आहे ती योग्य पद्धतीने होत आहे की नाही होत आहे याची विचारपूस भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केली. याच्याही व्यतिरिक्त जे युवक असतील, शेतकरी असतील, सर्वसामान्य जनता असेल, या सर्वसामान्य जनतेसाठी ज्या ज्या लोककल्याणकारी योजना आणलेल्या आहेत त्या योजना अतिशय चांगल्या पद्धतीने सरकारने काढलेल्या आहेत, त्याचं इम्प्लिमेंटेशन केलेलं आहे. अशा वेळेला भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्याने हे जे काही लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांपर्यंत जावं, त्यांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अडचण आली होती का, काय आली होती त्याची विचारपूस करावी, असा एक चांगला गुरुमंत्र आजच्या बैठकीमध्ये दिला.
आज या ठिकाणी अमितभाई शहा यांनी मीटिंग घेतली. विदर्भामध्ये नागपूर, अ, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या ठिकाणी सगळे कार्यकर्ते पदाधिकारी आले आणि प्रामुख्याने या ठिकाणी आम्हाला हे सांगण्यात आलं की आपण बूथ लेवलवरती जाऊन काम करावं आणि लाभार्थ्यांना ज्या जवळपास अ, दहा वर्षाच्या काळामध्ये जो काही लाभ झाला त्या अनुषंगाने आपण ते जाऊन सगळ्यांनी सांगितलं पाहिजे, हे प्रामुख्याने त्यांना त्यांनी आम्हाला सांगितलं आणि त्या अनुषंगानं आम्ही मोठ्या प्रमाणात आमचे सगळे कार्यकर्ते पदाधिकारी ह्या सगळ्या गोष्टी करतात आहे. आम्ही त्याचा त्यांना विश्वास दिला आणि अबकी बार चारसो पार हे होईल ह्या हा सुद्धा त्यांना आम्हाला विश्वास दिलेला आहे.
सर, अमरावतीमध्ये घेतलेलं आहे, काय सांगाल तुम्ही? तुम्ही पण समर्थन करणार का त्यांना, सपोर्ट करणार का?
आज आज आम्हाला कोणाला तिकीट देणार हे आज त्यांनी आम्हाला खुलासा केलेला नाही, परंतु आम्हाला एवढा विश्वास दिला की जो कोणी उभा राहील तो भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावरतीच उभा राहीन. त्यांनी तो आम्हाला विश्वास दिलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या कमळवरती कोणीसुद्धा उभं राहिलं तर ते आम्हाला चालते. माझा तर आमचा सगळ्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांचा पदाधिकाऱ्यांचा एवढा विश्वास आहे तर एखाद्या गोट्याला जरी भारतीय जनता पार्टीने सिंदूर लावला तो सुद्धा गोटा आम्हाला देव बनवण्याची आम्ही ताकद ठेवतो. त्यामुळे तर आम्हाला निवडून आणणं फार सो सोपं आहे आमच्यासाठी. त्या अनुषंगाने एवढंच मी सांगेल की अमित भाईंनी आम्हाला चांगलं एक मार्गदर्शन केलं आणि आम्हाला एक चांगला ऊर्जा निर्माण करून दिली, एवढं मी या प्रसंगी सांगू शकतो.
सर, बच्चू कडूची नाराजी दूर करणार आहात का आता तुम्ही मीटिंगच्या?
नाही, बच्चू कडूंची, कारण बच्चू कडू हे मोठे नेते आहेत, त्यामुळे आम्ही नाराजी कर दूर करण्याचा हा आमचा विषय नाही आहे. ते आमच्या वरच्या लेवलला आमचे जे मोठे मंडळी आहेत ते ते करतील. पण अनुषंगाने एवढंच सांगेल की बच्चू कडूसुद्धा भारतीय जनता पार्टीच्या पूरकच आहे, भारतीय जनता पार्टीला मदत करतील.
रा राणांच्या आता उमेदवारीचा मार्ग मोकळा झाला का असं म्हणता येईल का? राणांचा आता उमेदवारीचा मार्ग मोकळा झाला का अमरावतीचा?
नाही, आम्हाला आजही सुद्धा कोणाला कोण तिकीट देणार हे त्यांनी आम्हाला सांगितलेलं नाही. प्रामुख्याने आम्हाला एवढंच आमचं मागणं होतं की आमचा भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावरतीच आम्हाला आमचा उमेदवार असला पाहिजे, तो कुठल्याही अपक्ष किंवा कुठल्या वेगळ्या वेगळ्या पार्टीच्या नावावर नसावा, एवढी आमची विनंती त्यांनी मान्य केली आणि मोठ्या प्रमाणात त्यांना आम्हाला त्यांनी आम्हाला विश्वास दिला की हा येणारा टाईम जो आहे हा भारतीय जनता पार्टीच्या कमळावरच असणारा कॅन्डिडेट राहणार आहे. त्यांनी आम्हाला विश्वास दिला.
आनंदराव अडसूळ यांनी म्हटलं की.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.